अंबरनाथमधील शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत दुर्गापाडा परिसरात रात्रीच्या सुमारास दुहेरी हत्याकांड झाल्याचे दुपारी समोर आले आहे. सूरज परमार आणि सूरज कोरी या दोन तरुणांची हत्या लाठ्या काठ्या मारून ही हत्या करण्यात आल्याचे बोलले जात आहे. या हत्याने दुर्गापाडा परिसरात खळबळ माजली असून शिवाजीनगर पोलीस घटनास्थळी पोहोचून पंचनामा करीत आहेत. दोघांचे मृतदेह अंबरनाथच्या बीजी छाया उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले असून या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी 10 जणांना चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे. या गुन्ह्याचा तपास शिवाजीनगर पोलीस ठाणे तसेच उल्हासनगर क्राईम ब्रांच करीत असून ही हत्या का झाली, कशी झाली आणि का करण्यात आली याबाबत विविध अंदाज लावले जात आहेत. दरम्यान मृत झालेल्या दोन्ही व्यक्ती भुरटे चोर असल्याचे बोलले जात असून त्यांच्यावर विविध पोलीस ठाण्यात चोरीचे गुन्हे दाखल आहेत. ब्युरो रिपोर्ट, अंबरनाथ, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.